माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बघू शकता आपण व्हेज पुलाव केलेला आहे, किती छान झालेला आहे. या प्रकारे तुम्ही करू शकता. याच्यामध्ये गाजर परसबी तुमच्या सोयीनुसार तुम्ही याच्यामध्ये व्हेजिटेबल ॲड करू शकता. आपला पुलाव खाण्यासाठी तयार आहे. कसा पुलाव झाला आहे ते नक्की कमेंटमध्ये मला सांगा. याच्यावर आपण डेकोरेशनसाठी तळून घेतलेला जो का. नमस्कार, बुधावले किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. तर आज आपण बनवणार आहोत व्हेज पुलाव. त्याच्यासाठी लागणारे मी साहित्य तुम्हाला पहिल्यांदा दाखवते. याच्यामध्ये मी तूप घेतलेलं आहे, एक वाटी मी दही, दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी फ्लावर, अर्धी वाटी वाटाणा, बिर्याणी मसाला, लाल मिर्च पावडर, गरम मसाला, धना पावडर, एक चमच मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, चवीपुरतं मी मीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर, खडा मसाला आणि मी अर्धा किलो वजनी म्हणाल तर पाचशे ग्रॅम मी साधा आपला साधा म्हणजे पिवळा जो असतो बिर्याणी तांदूळ बासमती तो घेतलेला आहे, जेणेकरून तो फुगून चांगला व्यवस्थित होतो. तुम्ही बघू शकता आपलं पॅन गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून मी तूप टाकते आणि मी छोटे दोन बारीक कांदे उभे काप करून घेतलेले आहे. तो ब्राऊन होईपर्यंत आपण त्याला तुपामध्ये तळून चांगला घ्यायचा आहे. त्याला आपल्याला मऊ करून घ्यायचा नाही, तर हा आपल्याला चांगला ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला कांदा ब्राऊन झालेला आहे. तर ते मी काढून घेते आणि त्याच पॅनमध्ये मी काजूचे काप जे केलेले आहेत तो मी तळून घेते. ज्या पॅनमध्ये मी कांदा परतून चांगला ब्राऊन करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये दोन चमचे मी तूप टाकलेलं आहे. तर मी काजू ब्राऊन होईपर्यंत चांगला त्याला तळून घेते. आपले काजूचे काप आहे ते पूर्णपणे तुपामध्ये ब्राऊन कलर झालेला आहे, तर ते मी आधी काढून घेते. आपला कुकर गरम झालेला आहे, तर त्याच्यामध्ये मी दोन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे, ते आपण टाकूया आधी.
त्याच्यामध्ये दोन तमालपत्र, दालचिनी, लवंग ते पण आपण टाकलेलं आहे. तर आपण ते थोडंसं परतून घेऊया. त्याच्यामध्ये मी दोन टोमॅटो बारीक चिरून चिरलेला आहे, स्वच्छ मी धुतलेला आहे, तो त्याच्यामध्ये आपण मिक्स करूया. आणि ह्याला चांगला आपण तुपामध्ये मऊ होईपर्यंत आपण चांगला भाजून घ्यायचा. आपला टोमॅटो पूर्णपणे मऊ झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण फ्लॉवर ॲड करू. त्याचप्रमाणे वाटाणा हे मिक्स करूया चांगलं. आणि याच्यामध्ये मी एक वाटी जे दही घेतलेलं आहे ते ॲड करते. ते चांगलं मिक्स करूया आणि पाच मिनिटासाठी ह्याला थोडीशी एक वाफ काढून घेऊया आपण. आणि आलं लसूण पेस्ट आहे एक चमच मी ते त्याच्यामध्ये ॲड करते. बिर्याणी मसाला ॲड करते, गरम मसाला, लाल मिर्च पावडर एक चमच आहे ते घेते मी, धना पावडर तो पण मी त्याच्यामध्ये ॲड करते, चवीनुसार मीठ आणि सगळं आपण मिश्रण एकजीव होईल असं मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे बासमती राईस, तो त्याच्यामध्ये मिक्स करून घेते. बघा पूर्णपणे आपला राईस सगळं मिक्स झालेला आहे. तर मी वरून जे कांदा आपण तळून घेतलेला आहे तो त्याच्यावर टाकून घेते. त्याचप्रमाणे काजूचे जे मी काप केलेले आहे तो पण मी त्याच्यावर घालून घेते. त्याचप्रमाणे ज्या बाउलमध्ये मी तांदूळ भिजवून घेतलेला होता त्या बाउलने मी दोन दोन बाउल मी याच्यामध्ये पाणी ॲड करते शिजण्यासाठी. आणि आपण वरून मी कोथिंबीर हे करते आणि याला मी दोनच शिट्ट्या करून घेते. आपला भात राईस तयार होईल. आपण आता कुकरला झाकण लावूया आणि दोन शिट्ट्या देऊन आपला राईस तयार करू. गॅस आपला थंड झालेला आहे. मी दोन ते तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आपण बघूया. वा, मस्तच. तुम्ही बघा, आपला पूर्णपणे भात शिजून तयार झालेला आहे. याच्यावर आपण तळून घेतलेला जो कांदा आहे ते आपण याच्यावर टाकून घेऊया. त्याचप्रमाणे काजू आपण याच्यावर टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर. आणि कसं झालं आहे ते नक्की मला सांगा.